भुजबळांची इच्छा तिसऱ्यांदा पडण्याची आहेच, तर ते आम्ही पूर्ण करून टाकू यावेळेस. त्यांची पडण्याची जी हॅट्रिक आहे ती आम्ही यावेळेस पूर्ण करून टाकू.
नाशिक लोकसभेसाठी महायुतीतील शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये रस्सीखेच सुरू असतानाच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते मंत्री छगन भुजबळ यांचं नाव उमेदवारीसाठी समोर येताच त्यांच्या नावाला तीव्र विरोध होऊ लागलाय. भुजबळांच्या संभाव्य उमेदवारीला ग्रामीण भागातून विरोध सुरू झाला असून भुजबळांविरुद्ध बॅनरबाजीही सुरू झाली आहे. मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या भुजबळांना गावबंदी करण्याचा इशारा बॅनर्सद्वारे देण्यात येतोय. विद्यमान खासदार शिवसेना शिंदे गटाचे हेमंत गोडसे असताना या मतदारसंघावर भाजपसह अजित पवार गटानं दावा ठोकलाय. त्यानंतर आता अचानक छगन भुजबळ यांचं उमेदवारीसाठी नाव पुढे आलंय. भाजपनं माधव पॅटर्न साधण्यासाठी थेट भुजबळांचं नाव पुढे केलं असून त्यांची उमेदवारीही निश्चित असल्याचा दावा समर्थकांकडून केला जातोय. त्यामुळे शिंदे गट एकीकडे आक्रमक असताना भुजबळांच्या नावाला आता सकल मराठा समाजाकडून देखील विरोध सुरू झालाय. विशेषतः ग्रामीण भागातून भुजबळांच्या विरोधाचे बॅनरही लागण्यास सुरुवात झाली आहे. नाशिक रोड भागातील पळसे आणि शिंदे गावात भुजबळ यांच्या विरोधात बॅनरबाजी करण्यात आली आहे. मराठा आरक्षणाला विरोध करणारे छगन भुजबळ यांना नाशिक लोकसभेच्या ग्रामीण भागातून विरोध आणि गावबंदी असे फलक झळकवण्यात आलेत. त्यामुळे नाशिकमध्ये राजकीय वातावरण ढवळून निघालंय. भुजबळ यांच्या विरोधात ग्रामीण भागात बॅनरबाजी सुरू होऊन थेट प्रवेशबंदीबरोबरच मतदान न करण्याचं आवाहन करणारे बॅनर लावण्यात आले आहेत. त्यामुळे राजकीय वातावरण ढवळून निघालंय. या बॅनरवरून ग्रामीण भागात तणाव निर्माण होण्यास सुरुवातही झाली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.